चिल्ड्रन फ्युचर इंडिया ही सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष रायगड जिल्ह्यात गरीब, गरजू तसेच निराधार मुले, त्यांचे कुटुंब व समाज इत्यादींसाठी कार्यरत आहे. एकशे एकतीस गावात काम करत असलेल्या संस्थेच्या कार्याची प्रचिती म्हणून आज संस्थेचे प्रतिपालित विद्यार्थी इंजिनियर्स, डॉक्टर, पदवीधर, उच्च पदवीधर होऊन आपल्या आणि आपल्या कुटुंबासह समाजाचा विकास करत आहेत. दरवर्षी पाच हजाराहून अधिक प्रतिपालित व अप्रतिपालित मुलांच्या शिक्षणाचा वसा या संस्थेने घेतला आहे. शिक्षणाबरोबरच मुलांच्या कुटुंबाचे, समाज प्रबोधनाचे आणि समाज विकासाचे कार्य चिल्ड्रन फ्युचर इंडियाचे संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत सतत चालू आहे. दहावी आणि बारावी मधून उत्तीर्ण होऊन पुढील शिक्षणासाठी प्रवेश निश्चित झालेल्या एकूण एकशे पन्नास विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दादर सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ सकपाळ आणि शिवसेना ठाकरे गटाचे पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांची उपस्थिती लाभली. या पाहुण्यांचे सीएफआय संस्थेच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
की सह्याद्रीच्या माध्यमातून आम्ही देखील गणपती आपले असले की आम्ही गणपती दहा दिवस आणि साखर चौथ गणपती जे नवीन आता आपल्याकडे कल्चर रुजू घातलंय, आम्ही आमच्या बाप्पाला पाय पडताना जेव्हा लोक येतात त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही फळं, हार काही आणू नका, उदबत्त्या काही आणू नका, फक्त येताना वही, पेन, पेन्सिल जे शैक्षणिक साहित्य आहे ते तुम्ही आणून आमच्या बाप्पाच्या चरणी अर्पण करा. आणि गणपती झाल्यानंतर हे डॉक्टर साहेब एक एक टेम्पो भरून सामान आमच्या जमा होतो. आम्ही त्या प्रत्येक वर्षाला पाच पाच शाळा, पूर्ण पाच पाच शाळा या आम्ही करत असतो. म्हणजे शाळा पण अशी नाही की चौदाच आहे की डॉक्टर साहेब जे करतात ते तुमच्यासाठी करतात. अगदी म्हणजे मी डॉक्टर साहेबांना माझ्या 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 वयाच्या एकवीस वर्षापासून ओळखतो. आज माझं वय अठ्ठेचाळीस आहे. आम्ही भरपूर आमचा जीवनातला काल आहे मैत्री म्हणून आम्ही व्यतीत केलेला आहे आतापर्यंतचा. सीएफआयच्या अगोदर कास्ट संस्था संस्था होती आणि तेव्हाची संस्था आणि आत्ताची सीएफआय संस्था, हा जो जमीन आसमानाचा फरक जर तुम्ही विचार केलात तर ह्या डॉक्टर साहेबांची म्हणजे किशोर देशमुखांची जी विजन आहे भविष्याची ही तुम्हाला शंभर टक्के कळेल, जी आम्हाला कळली, कारण आम्ही त्यांच्या बरोबर त्यांच्या सोबतीमध्ये राहिलेली माणसं आहोत. कारण ह्या माणसांनी म्हणतात ना की छोटं रोपटं जे कोणी लावलं होतं, पण आज त्याचा एवढा त्यांनी मोठा वटवृक्ष केलाय. आणि आज ही वास्तू जरी प्रत्येकाने बघितली की जुनी वास्तू आणि नवीन वास्तू, याचा तुम्हाला लगेच फरक कळेल की माणसाला विजन, अभ्यास आणि शिक्षण असेल तर किती फरक पडू शकतो. आणि आज तुम्हाला शिक्षणासाठीच म्हणजे तुम्ही पुढे जावं, सर्वसामान्य लोक ज्यांना आज शिक्षण परवडत परवडत नाहीये, कारण सरकारने आठवीपर्यंत शिक्षण मोफत केलेलं आहे, पण खरं शिक्षण हे आपलं अकरावी बारावी नंतर चालू होतं, जे आपल्याला आपल्या आपल्या आर्थिक उलाढाल, आपल्याला आर्थिक उन्नती ते शिक्षण करू शकतं, पण जे सरकार करू शकत नाहीये. मला अभिमान वाटेल की माझा मित्र आज डॉक्टर किशोर देशमुख सीएफआयच्या माध्यमातून हे करतात.